भारतामध्ये सापांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. येथे सुमारे तीनशे प्लस प्रजाती सापांच्या आढळतात, परंतु त्यापैकी फार थोडेच माणसाला हानी पोचवू शकतात. त्यामध्ये सर्वाधिक धोकादायक आणि दरवर्षी हजारो मृत्यू घडवणारे साप म्हणजे बिग फोर: कोब्रा, घोणस, कॉमन krait, फुरसे, russells viper आणि मण्यार म्हणजे saw scaled viper.
भारतात होणाऱ्या सर्पदंशामुळे सुमारे पन्नास हजार मृत्यू दरवर्षी होतात आणि त्यापैकी जवळपास ऐंशी टक्के मृत्यू या चारच सापांमुळे होतात. तर आपण या व्हिडिओमधून त्यांची ओळख, वास्तव्य, अंडी पिल्ले, विषाचा प्रकार, दंशाची लक्षणे आणि प्रतिविष औषध यांची माहिती जाणून घेणार आहोत. एक. कोब्रा, indian cobra. कोब्रा हा भारतातील सर्वात प्रसिद्ध विषारी साप आहे. याचे डोके गोलसर आणि फणा फुलवला की त्यावर दोन डोळ्यांसारखा शिरोभागाचा चिन्ह दिसतो. रंग काळा, तपकिरी, राखाडी असा वेगवेगळा असू शकतो. याची लांबी साधारणपणे एक पॉईंट पाच ते दोन मीटर पर्यंत जाते. कोब्रा प्रामुख्याने शेतात, गवताळ भागात, विहिरीजवळ, झाडाझुडपांत, गावाच्या कडेला आढळतो. हा अंडज साप असून मादी कोब्रा एका वेळेस साधारण दहा ते पंचवीस अंडी घालते आणि अंड्यांवर दोन महिने आई कोब्रा पहारा देते. याचे विष न्यूरोटॉक्सिक असते, जे मज्जासंस्थेवर परिणाम करते. चावल्यावर श्वास घेण्यास त्रास, डोळ्यांना धुसर दिसणे, बोलणे अडचणीचे होणे अशी लक्षणे दिसतात. याची लांबी साधारण एक पॉईंट पाच ते दोन मीटर असते. याची ओळख डोक्यावर फणा काढण्याची खास खूण, फण्यावर चष्म्यासारखा डिझाईन दिसतो. रंग काळा, तपकिरी, राखाडी किंवा पिवळसर असू शकतो. याचे वास्तव्य शेताजवळ, झुडपांमध्ये, विहिरीजवळ, उंदरांच्या बिळात किंवा घराजवळही असते. पाणी असलेल्या ठिकाणी विशेष आवडते. याची मादी नाग वर्षातून एकदा साधारण दहा ते तीस अंडी घालते. अंडी बहुतेक वेळा विटलेल्या झाडाच्या बुंध्यात, मुंग्यांच्या वारुळात किंवा मातीखाली घातली जातात. साठ ते ऐंशी दिवसांनी पिल्ले बाहेर येतात आणि ती जन्मतःच विषारी असतात. मादी अंडी देते आणि त्यांचे रक्षण करते. हे वैशिष्ट्य सापांमध्ये दुर्मिळ आहे. या सापाचे अन्न उंदीर, बेडूक, सरडे, लहान पक्षी. याचे विष न्यूरोटॉक्सिक म्हणजे मज्जासंस्थेवर परिणाम करून स्नायू शिथिल करते, श्वसन थांबवते. या सापाचे चावल्यावर याची लक्षणे तीव्र वेदना, सूज, बोलणे गिळणे कठीण, श्वसन अडथळा. यासाठी प्रतिविष औषध पॉलिव्हेलंट एएसव्ही भारतात उपलब्ध असलेल्या एएसव्हीद्वारे उपचार केले जातात. दोन. घोणस, common krait. घोणस हा दिसायला काळसर निळसर रंगाचा असून अंगावर पांढऱ्या आडव्या रेघा असतात. डोके शरीराशी मिळते जुळते असल्याने ओळखणे कठीण जाते. याची लांबी साधारण एक ते एक पॉईंट पाच मीटर असते. हा प्रामुख्याने रात्री सक्रिय, नॉक्टर्नल असून उंदरांच्या मागे फिरत शेतात, घराजवळ, गोठ्यात, झोपड्यांमध्ये आढळतो. हा अंडज साप असून मादी साप बारा ते वीस अंडी जमिनीत घालते. घोणसाचा स्वभाव शांत असल्याने माणूस जवळ गेला तरी लगेच हल्ला करत नाही, पण धोका वाटल्यास जोरात चावतो. याचे विष न्यूरोटॉक्सिक असून ते फार घातक असते. विशेष म्हणजे घोणस चावल्यावर सुरुवातीला वेदना फार कमी जाणवतात, म्हणून माणूस गंभीरतेने घेत नाही, पण काही तासात श्वास घ्यायला त्रास होऊन मृत्यू होऊ शकतो. घोणसामुळे भारतात सर्वाधिक मृत्यू होतात. यावर उपचारासाठी एएसव्ही दिले जाते.
तसेच रुग्णाला कृत्रिम श्वसन म्हणजे व्हेंटिलेटर देणे महत्त्वाचे असते. या सापाचे वैशिष्ट्ये: लांबी एक ते एक पॉईंट पाच मीटर. ओळख: काळपट निळसर शरीरावर पांढऱ्या आडव्या रेघा, डोके शरीरात मिसळलेले दिसते. या सापाचे वास्तव्य: मोकळ्या जागेत, घराच्या अंगणात, कडबा लाकडामध्ये, उंदरांच्या बिळात किंवा घराजवळही. रात्री सक्रिय, दिवसाढवळ्या शांत. अंडज ओव्हिपॅरस. मादी करेट वर्षातून एकदा बारा ते वीस अंडी घालते. अंडी गवताखाली, ढिगाऱ्याखाली किंवा जमिनीतील भोकात ठेवली जातात. साठ ते ऐंशी दिवसांनी पिल्ले बाहेर येतात आणि ती जन्मतःच विषारी असतात. मादी एक अंडी देते आणि त्यांचे रक्षण करते. हे वैशिष्ट्य सापांमध्ये दुर्मिळ आहे. या सापाचे अन्न उंदीर, पाल, बेडूक, इतर लहान साप. याचे विष न्यूरोटॉक्सिक, म्हणजे नागापेक्षा घोणसाचे विष अनेक पटीने अधिक घातक. दंशाची लक्षणे: सुरुवातीला वेदना नाही, नंतर स्नायू शिथिल होणे, बोलता न येणे, डोळे न उघडता येणे, श्वासोच्छ्वास बंद होणे. प्रतिविष औषध पॉलिव्हॅलंट एएसव्ही. तीन. फुरसे. याचे इंग्रजी नाव russells viper. हा अत्यंत आक्रमक आणि घातक साप मानला जातो. याच्या अंगावर मोठ्या आकाराचे गोलसर तपकिरी डाग असतात. लांबी साधारण एक पॉईंट पाच मीटर असते, पण शरीर जाडसर व मजबूत असते. हा साप कोरड्या गवताळमाळावर, शेतात, दगडाखाली, ओसाड जमिनीत आढळतो. फुरसा हा अंडज नसून अंडज जनन म्हणजेच तो थेट पिल्लांना जन्म घालतो. एका वेळेस वीस ते साठ पिल्ले जन्माला येऊ शकतात. हा अत्यंत चपळ आणि आक्रमक असल्याने लहान सहान त्रास दिला तरी जोरात फुत्कार काढून हल्ला करतो. याचे विष हॅमोटॉक्सिक असून रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणते. त्यामुळे रक्तस्राव, सूज, मूत्रपिंड निकामी होणे अशी गंभीर लक्षणे दिसतात. भारतात होणाऱ्या सर्पदंशांपैकी मोठा भाग फुरस्यामुळे होतो. एएसव्ही हे यावर प्रभावी औषध आहे. याची ओळख: तपकिरी पिवळसर शरीरावर मोठे अंडाकृती ठिपके, डोकं मोठं आणि त्रिकोणी, लांबी साधारण पन्नास ते ऐंशी सेंटीमीटर. वास्तव्य: कोरड्या माळरानावर, दगडाखाली, झुडपांमध्ये, शेतात. अन्न: कीटक, लहान सरडे, उंदीर. जरायुज विविपॅरस म्हणजे अंडी न घालता थेट पिल्लांना जन्म घालते. एकावेळी वीस ते साठ पिल्ले जन्माला येतात. विष हॅमोटॉक्सिक म्हणजे रक्ताची गुठळी थांबवते, रक्तस्राव वाढतो. दंसाची लक्षणे: तीव्र वेदना, सूज, रक्तस्राव, गँग्रीन, किडनी फेल्युअर. प्रतिविष औषध पॉलिव्हॅलंट एएसव्ही. प्रतिविष औषध अँटी स्नेक वेनम. भारतामध्ये या चौघांवर उपचार करण्यासाठी पॉलिव्हॅलंट एएसव्ही उपलब्ध आहे. वेळेत रुग्णालयात नेऊन एएसव्ही दिल्यास रुग्णाचा जीव वाचतो. नाग प्लस घोणस म्हणजे न्यूरोटॉक्सिक विषावर कार्यरत. फुरसे प्लस मण्यार म्हणजे हॅमोटॉक्सिक विषावर कार्यरत. चार. मण्यार. मण्यार किंवा सॉ स्केल्ड वायपर हा दिसायला लहान पण अत्यंत धोकादायक साप आहे. याची लांबी साधारण पन्नास ते ऐंशी सेंटीमीटर, म्हणजे लहान पण अत्यंत विषारी. अंगावर करवतीसारखी खवले असल्यामुळे याला सॉ स्केल्ड असे नाव देण्यात आले आहे. धोका वाटल्यास हा साप आपले शरीर वाकवून खवल्यांचं घर्षण करून फुसफुसणारा आवाज, हिसिंग साऊंड काढतो. हा कोरड्या उष्ण हवामानाच्या प्रदेशात, दगडाखाली, वाळवंटा भागात मोठ्या प्रमाणात आढळतो.
हा साप अंडजनन म्हणजेच विविपॅरस असून एकावेळी दहा ते पंधरा पिल्ले जन्माला घालतो. याचे विष हेमोटॉक्सिक असून रक्त पातळ करून अंतर्रक्तस्राव घडवते. चावल्यावर तीव्र वेदना, सूज, रक्तस्राव अशी लक्षणे दिसतात. या छोट्या आकाराच्या सापांमुळे ग्रामीण भागात अनेक मृत्यू होतात. उपचारासाठी एएसव्ही सर्वात महत्त्वाचे आहे. ओळख: शरीरावर करवंटीसारखी खवले, धोका जाणवल्यास शरीराला वाळवून सळसळणारा आवाज काढते. वास्तव्य: कोरड्या माळरानावर, दगडाखाली, झुडपांमध्ये, शेतात. अन्न: कीटक, लहान सरडे, उंदीर. जरायुज: एकावेळी चार ते अठरा पिल्ले जन्मतात. विष हेमोटॉक्सिक म्हणजे रक्ताची गुठळी थांबवते, रक्तस्राव वाढतो. दंशाची लक्षणे: तीव्र वेदना, सूज, रक्तस्राव, गँग्रीन, किडनी फेल्युअर. प्रतिविष औषध पॉलिव्हॅलंट एएसव्ही. प्रतिविष औषध अँटी स्नेक वेनम. भारतामध्ये या चौघांवर उपचार करण्यासाठी पॉलिव्हॅलंट एएसव्ही उपलब्ध आहे. वेळेत रुग्णालयात नेऊन एएसव्ही दिल्यास रुग्णाचा जीव वाचतो. नाग प्लस घोणस म्हणजे न्यूरोटॉक्सिक विषावर कार्यरत. फुरसे प्लस मण्यार म्हणजे हेमोटॉक्सिक विषावर कार्यरत. निष्कर्ष: हे चार साप, कोब्रा, घोणस, फुरसे आणि मण्यार हे भारतातील सर्वाधिक धोकादायक विषारी साप आहेत. हे निसर्गात उंदीर आणि कीटकांची संख्या नियंत्रित करून पर्यावरणाचा समतोल राखतात, पण माणसासाठी प्राणघातक ठरतात. त्यामुळे साप चावल्यास झोपून न राहता तात्काळ रुग्णालयात नेणे, एएसव्ही इंजेक्शन देणे व आवश्यक असल्यास कृत्रिम श्वसन ही काळजी घेणे अत्यावश्यक आहे. हे चारही साप भारतातील बिग फोर म्हणून ओळखले जातात आणि देशातील बहुतांश सर्पदंशांच्या मृत्यूला जबाबदार आहेत. तरीही ते निसर्गात उंदरांचे आणि कीटकांचे नियंत्रण करतात, म्हणून पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तसे कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.